नमस्कार, tanishqa recipe मध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त दाटसर अशी मसूरच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मसूर डाळची आमटी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण ही मसूर डाळ दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. इथे मी ही मसूर डाळ दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण ही डाळ कुकरला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. त्यात आपण धुवून घेतलेली मसूर डाळ टाकून घेऊ. डाळ शिजण्यासाठी त्यात पाणी ॲड करायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी ॲड केलं आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि थोडंसं तेल ॲड करणार आहोत. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण इथे डाळ शिजवताना हिंग ॲड केलेला आहे. हिंगने ह्या डाळीला छान फ्लेवर येतो. आता आपण कुकरचं झाकण लावून कमी गॅसच्या फ्लेमवर कुकरची एक शिट्टी घेऊ. इथे कुकरची एक शिट्टी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि कुकर गार होऊ देऊ. इथे हा कुकर चांगला गार झालेला आहे. आपण आता कुकर उघडून घेऊ. तुम्ही पाहू शकता एका शिट्टीतच मस्त अशी डाळ शिजलेली आहे. जर तुम्ही दोन शिट्ट्या घेतल्या तर डाळ खूपच गाळ होईल, त्यामुळे कुकरची एकच शिट्टी घ्यायची आहे. आपण आता आमटी बनवायला सुरुवात करू. आमटी बनवण्यासाठी इथे मी कमी गॅसच्या फ्लेमवर एक कढाई ठेवलेली आहे. त्यात आपण एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा जिरं, जिरं तेलात चांगलं तडतडलं की त्यात एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट किंवा ठेचलेला अद्रक लसूण टाकायचा आहे. इथे मी ठेचलेला अद्रक लसूण वापरते आहे. साधारण अर्धा मिनिट मी हा अद्रक लसूण तेलात चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यात एक बारीक कापलेला कांदा ॲड करू. आपल्याला हा कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत कमी गॅसच्या फ्लेमवर तेलात परतून घ्यायचा आहे.
साधारण दोन मिनिट मी हा कांदा तेलात चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यात काही मसाले ॲड करू. एक चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती गरम मसाला. हे सगळे मसाले तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले परतताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. इथे सगळे मसाले चांगले परतून झालेले आहेत. आपण आता एका टोमॅटोच्या बारीक फोडी ॲड करू. आपल्याला हा टोमॅटो मसाल्यांसोबत चांगला परतून घ्यायचा आहे. साधारण अर्धा मिनिट मी हा टोमॅटो मसाल्यांमध्ये परतून घेतलेला आहे. आपण आता यात शिजवून घेतलेली डाळ ॲड करू. डाळीसोबतच अजून अर्धा ग्लास पाणी ॲड करते मी. डाळ मसाल्यांमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. डाळ मसाल्यांमध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे डाळ चांगली मिक्स झालेली आहे. मस्त रंग पण आलेला आहे डाळीला. आपण आता यात चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ ॲड करून डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला ही डाळ कमी गॅसच्या फ्लेमवर चांगली उकळू द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. साधारण तीन ते चार मिनिट मी ही आमटी चांगली उकळवून घेतली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि ह्या आमटीवर टाकण्यासाठी मस्त असा तडका तयार करू. तडक्यासाठी इथे मी गॅसवर छोटी कढाई ठेवलेली आहे. त्यात आपण अर्धी पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी तेलात चांगलं तडतडू द्यायची आहे. इथे मी तेलाचा तडका देते आहे. तुमच्याकडे आवडत असेल तर तुम्ही साजूक तुपातलाही तडका देऊ शकता. जिरं मोहरी तेलात चांगली तडतडली की त्यात दोन सुक्या मिरच्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहे. इथे आपला मस्त असा तडका तयार झालेला आहे. आपण आता हा तडका आमटीवर टाकून घेऊ. इथे आपला तडका आमटीवर टाकून झालेला आहे आणि आमटीचा रंगच बदलला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान रंग आला आहे आमटीला. मस्त चवदार अशी आमटी इथे आपली तयार झालेली आहे. आपण आता याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ.
रेडी झाली आपली मस्त चवदार अशी आमटी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.